मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आता अनिरुद्धला म्हणते की मला तिकडे जायला हवं, कारण आशूचा वाढदिवस आहे. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, तुला तुझ्या मुलापेक्षा त्या आशुतोषचा वाढदिवस महत्त्वाचा वाटतो का? अरुंधती म्हणते हो, आणि मी सांगितलंय ना उद्या येते म्हणून. असं म्हणून ती अनिरुद्धचं तोंड गप्प करते. तेव्हा तो म्हणतो की तुला जायचं ना तर जा आणि काय करायचं असेल ते कर. त्यावेळी अरुंधती आता यशला म्हणते, यश मी जाते हां. त्यावेळी यश म्हणतो, आई तू बिनधास्तपणे जा. अगं दरवेळी आम्ही तुला आमच्याच प्रॉब्लेममध्ये एवढं अडकवून ठेवतो ना की तुझं तिकडं जाणंच कधी कधी शक्य होत नाही. त्यांनाही तुझी खरंच खूप गरज आहे, खास करून मनूलासुद्धा आणि आशुतोषलासुद्धा. त्यामुळे तू जा आणि आशुतोषचा वाढदिवस अगदी आनंदात सेलिब्रेट कर. त्यावेळी अरुंधती म्हणते, हो आता मी तिकडे जाणार आहे. शेवटी सर्वजण माझ्यावर खरंच खूप प्रेम करतात आणि मला खूप समजून घेतात, ती माझी आपली माणसं आहेत. त्यावेळी कांचन म्हणते, तुझ्यासमोर मी डोकं चापटणार नाही, असं म्हणून आता ती तेथून जाते. तेव्हा अरुंधतीला वाईट वाटतं. दुसरीकडे नितीन आणि अनिश त्याचबरोबर सुलेखाताई हे तिघेही आशूच्या बड्डेला काय कायचं प्लॅनिंग करत असतात. तेवढ्यातच तेथे आता माया येते आणि म्हणते, आशुतोषचा बड्डे आहे का? मी पण तुम्हाला तयारी करू लागते. तेव्हा नितीन म्हणतो की काही गरज नाही आहे, आम्ही तिघं मॅनेज करूच आणि अरुंधती येईल की आशुतोषचा बड्डे आहे म्हटल्यावर. सुलेखाताई म्हणतात, जर अरुंधती आली तर ठीकच आहे, पण नाही आली तर आहे माया, टेन्शन घ्यायचं नाही. तेव्हा अनिश म्हणतो, नाही आजी, आपल्याला कुणाच्याच मदतीची गरज नाही आहे, सांगितलं ना तुला एकदा. माया म्हणते, मी आशुतोषसाठी केक बनवते. सुलेखाताई म्हणतात, ठीक आहे, तर आपण एवढी छान तयारी करू ना आणि आशुतोषचा बड्डे एवढा मेमोरेबल करू ना, आशू हा खुश होऊन जाईल, असं म्हणून माया ही तेथून जाते. तेव्हा हे बोलणं ऐकताच आता या तिघांनाही धक्का बसतो की आशुतोषवरून ही आशूवर कशी आली अचानक आणि त्याच्या बाबतीत एवढी पॉझिटिव्ह कशी झाली. तेव्हा नितीनला आणि अनिशला खूप राग आलेला असतो. दुसरीकडे निखिलबरोबर संजना फोनवर बोलत असते. अचानक फोन हा कट होतो. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते. संजना म्हणते, फोन कसा कट झाला कळतच नाही. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, एवढी निखिलला तुझी आठवण येते, तुला त्याची येते, तर मग तू त्याला भेटायला का जात नाही? मध्यंतरी शेखर भाऊजी मला भेटले होते, ते म्हणत होते की निखिल संजनाला खूप मिस करतोय, पण संजना येतच नाही त्याला भेटायला. त्यावेळी तू का जात नाही भेटायला असं अरुंधती तिला प्रश्न विचारते. तेव्हा हे तुझं काम नाही आहे, माझ्या पर्सनल आयुष्यात तू ढवळाढवळ करूच नको असं संजना अरुंधतीला म्हणते. अरुंधती म्हणते, मी कुणाच्याही पर्सनल आयुष्यामध्ये ढवळाढवळ करत नाही, योग्य वाटेल ना तेथे फक्त सल्ला देते. अगं मला आणि माझ्या मुलांना पाहून तुला निखिलची आठवण आली असेल ना, परंतु असं नातं तयार करण्यासाठी जरा कष्टच करावे लागतात. पुढे आता अरुंधती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव संजना, मी इथे आल्यावर तुला का सिक्युअर वाटत नाही अगं मला माहिती आहे, मी फक्त माझ्या मुलांसाठी इथे येते, माझ्या मनात अनिरुद्धबद्दल काहीच जागा नाही आहे आणि मी इथे आल्यानंतर तुझ्याकडे ते दुर्लक्ष करतात ही गोष्टही मला माहिती आहे. पण तू काळजी करू नको, तुझ्या संसारात मी अजिबात ढवळाढवळ करत नाही. आणि मला एक गोष्ट सांग, जर तू निखिलला उद्या भेटायला गेली तर उद्या शेखर भाऊजींच्या बायकोची परमिशन तू घेणार आहेस का? संजना म्हणते, मी का घेऊ तिची परमिशन, तो माझा मुलगा आहे, मला तिच्या परमिशनची गरज नाही आहे. तेव्हा अरुंधती म्हणते, मग मलाही माझ्या मुलांना भेटण्यासाठी तुझ्या परमिशनची गरज नाही आहे संजना. असं म्हणून त्या दोघींमध्ये जरा वाद होतात. पुढे आता संजना म्हणते, अजून एक गोष्ट, अगं अनिरुद्ध तुझ्यावर प्रेम करतोय आणि हे मला प्रकर्षाने जाणवतंय. म्हणजे एवढ्या वर्षामध्ये तुला जे मिळालं नाही ना अनिरुद्धकडून ते तुला आत्ता मिळतंय, तुला ते हवं हवंसं वाटतंय असं मला वाटतं. कारण की तू सुद्धा सारखी इकडे येत राहते आणि तू इथून गेल्यापासून तो तुला खूप मिस करतो आणि ही गोष्ट मला खटकते, कारण माझं आणि त्याचं आता लग्न झालं आहे. अगं तू सारखी सारखी का त्याच्यासमोर येते मला कळतच नाहीये. ते अरुंधती म्हणते, मी हे मुद्दाम करते असं तुला वाटतं का? तेव्हा संजना म्हणते, असं नाही अरुंधती, पण अगं जोपर्यंत तू इथे येणं थांबवणार नाही ना तोपर्यंत तो सारखा तुझ्याकडे पाहत राहणार, तुझ्याकडे अजूनच अट्रॅक्ट होणार. अगं तू इथे राहिली तर आमचं नातं कधीच कधीच भरू शकणार नाही. अगं 26 वर्षामध्ये जेवढं अटेन्शन त्याने तुला दिलं नाही ना तेवढं आत्ता देतोय तो. आणि आता जशी तू मला सल्ले देतेस ना अरुंधती, तसा मी तुला एक सल्ला देते, तो म्हणजे तू तुझ्या घराकडे जरा लक्ष दे, कारण तुझ्या मागे काय काय शिस्त आहे हे तुला माहीत नाही. तेव्हा अरुंधती म्हणते, म्हणजे? त्यावेळी पिकनिकवरून आल्यापासून आशुतोष आणि मायामध्ये एक वेगळंच बॉन्डिंग निर्माण झालं आहे, तुला माहीत नाही का? तेव्हा ती म्हणते, काही पण बोलू नकोस. संजना म्हणते, मी खरं बोलतीये, कारण खऱ्याला मरण नाही. असं म्हणून तिकडे पिकनिकमध्ये काय काय झालं हे आता संजना सर्व काही अरुंधतीला सांगून टाकते. हे ऐकताच अरुंधतीला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, शक्यच नाही संजना, तेव्हा तू आता घरी गेल्यानंतर आशुतोषला विचार अगोदर. आत्ता तुझी जी साईट घेऊन बोलला ना तो तुझ्या गिल्टपोटी की प्रेमापोटी. त्यावेळी आता तेथे आशुतोष येतो आणि म्हणतो, अरुंधती चल यायचं ना घरी. तेव्हा ती काहीच बोलत नाही, एकदम शांत होत त्याच्याकडे पाहू लागते. त्यावेळी आता आशू म्हणतो, घरी येतेस ना? त्यावेळी अरुंधती म्हणते, हो येते, मी पर्स घेऊन आले. संजना आता त्या दोघांकडे पाहतच राहते आणि गालातल्या गालात हसते. दुसरीकडे कांचन ही देवासमोर बसलेली असते, बाप्पाकडे प्रार्थना करते की हे घरात काय होऊन बसले, पहिल्यांदा अनघाचं आजारपण, मग नंतर अभिचा ॲक्सिडंट, त्याचं हे लायसन्स जप्त होणं, आता हे कसं सर्व काही निभवायचं कळतच नाही आहे. आणि आरोहीच्या लग्नामध्ये कोणतंच विघ्न यायला न ही ती बाप्पाकडे आता प्रार्थना करत असते. दुसरीकडे अभि आता जानकी त्याचा आणि अनघाचा फोटो पाहत असतो. त्याचवेळी आता तेथे अनघा त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते, अभि कॉफी घे. वेळी तो खूप घाबरतो, त्याच्या हातातून तो फोटोच खाली पडतो. तेव्हा ती म्हणते, काय झालं घाबरायला, मीच आहे. अभि म्हणतो, अगं थोडा घाबरलोच.
पण अनघा, तू माझ्यासाठी कॉफी का बनवलीस? तेव्हा ती म्हणते, इशूने बनवली, मी नाही बनवली. तो म्हणतो, उगीच माझ्यासाठी तू दगदग करत जाऊ नको, स्वतःची काळजी घे जरा. तेव्हा मला झोपच येत नव्हती म्हणून मी हा फोटो पाहत होतो असं आता अभि म्हणतो. त्यावेळी अनघा म्हणते, ते मलाही झोप येत नव्हती म्हणून म्हटलं की तुझ्यासाठी कॉफी घेऊन यावं. तर आता ते दोघेही छान गप्पा मारतात. तर कॉफी शेअर करायची का असं अभि विचारतो. तेव्हा ती म्हणते, नको, आजकाल खूप पथ्य पाळावी लागतात आणि जानकीचं खाणं मला खूप आवडायला लागले असं म्हणून ती हसते. त्यावेळी अभि म्हणतो, हसताना तू खूप छान दिसतेस, किती दिवसातून असं खळखळून हसताना मी तुला पाहिलंय. मग त्यानंतर तो म्हणतो, हे बघ अनघा, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला असेल, पण जानकीच्या आणि तुझ्या आयुष्याची माझ्यामुळे तू वाट लावून घेऊ नकोस. त्यानंतर आता अभि खूप रडत असतो आणि म्हणतो, अनघा मला माफ कर, अगं माझ्यामुळे तुम्हाला कोणत्याही त्रासात मी पाहू शकत नाही. जगाच्या पाठीवरनं तुम्ही दोघी कुठेही राहा, माझ्याजवळ नाही राहिलात ना तरी चालेल, ही माझ्या पापाची शिक्षा मी समजेल, पण तुम्ही खूप आनंदी राहा, अगदी आनंदी. मला तुम्हाला असंच हसत आयुष्यभर पाहायचं आहे. तर तुम्ही मला माझ्याजवळ हवे आहात, पण मी कोणत्या तोंडाने सांगू की तुम्ही मला हवे आहात म्हणून, मी एवढा नालायक आहे. अनघा म्हणते, जर तुला आमची गरज आहे तर मग आम्हाला सोडून असा का जातो? तेव्हा अभि म्हणतो, नाईलाजाने जावं लागलं, काहीतरी चांगलं व्हावं असं मला वाटत होतं, पण ते वेगळंच घडलं. अगं त्या दिवशी जेव्हा तुला चक्कर आली ना तेव्हा तुला सोडून जावंसं वाटत नव्हतं, पण काय करायचं, माझ्या मागावर खूप माणसं होती आणि तुम्हाला या प्रकरणामध्ये मला गोवायचंच नव्हतं. आता अनघा म्हणते, तू त्रास करून नको घेऊस अभि, असं म्हणून ती आता तेथून जाते. तर अभिला खूप वाईट वाटतं, तो एकटाच रडत असतो. दुसरीकडे अरुंधती कपाटात काहीतरी ठेवत असते. तेवढ्यातच आशू तिच्या मागे येऊन उभा राहतो. अरुंधती मागे वळते आणि तिला धक्काच बसतो. ती म्हणते, अचानक तुम्ही इथे येऊन उभा राहिलात, मला किती भीती वाटली. त्यावेळी आशू म्हणतो, चल ना अरुंधती, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे, मी तुझ्यावर खूप अन्याय करतोय असं मला वाटतं. त्यावेळी तो तिचा हात पकडून तिला बेडवर बसवतो आणि म्हणतो, अरुंधती हे बघ, जेव्हा तू मनूबरोबर गेली नाही ना पिकनिकला तेव्हा मला खरंच तुझा खूप राग आला होता. मग मी ठरवलं होतं 2 दिवस तुला विसरून जायचो आणि तुला एक सांगू का, मी 2 दिवस तुला विसरूनच गेलो होतो. म्हणून आता तो तिला म्हणतो की माझं पूर्ण म्हणणं ऐकून घे आणि तू शांतपणे ऐकशील असं मला वाटतंय, मला तुला काहीतरी सांगायचंय. तेव्हा अरुंधती म्हणते, तुम्ही काहीच सांगू नका, कारण मला तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा आशू म्हणतो, तरीही मला तुला काहीतरी सांगायचंय. अरुंधती म्हणते, नाही, काहीच सांगायचं नाही. तो मनूकडे मी एवढं लक्ष देतोय ना आजकाल की तुझ्याकडे माझं दुर्लक्षच होतंय, म्हणजेच मी तुला टाळतोय. माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती तू आहेस अरुंधती, आणि मी तुझ्याकडे असं दुर्लक्ष करतो, मलाही खरं पटलं नाही.
म्हणे मला तुला गमवायची खूप भीती वाटते आजकाल, कारण तू माझ्या आयुष्यातून गेली तर. अरुंधती म्हणते, मी तुमच्यासाठीच आयुष्यभर इथे असणार आहे. तेव्हा आशू म्हणतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. एकमेकांबद्दलचं आता प्रेम व्यक्त करत असतात. तेवढ्यातच तेथे मनू येते. अरुंधतीला जाऊन लगेच कवटाळते, मिठी मारत म्हणते की आई, मी तुला खूप मिस केलं. अरुंधती म्हणते, मीही तुला खूप मिस केलं. असं म्हणून दोघीही खूप गप्पा मारू लागतात. आशुतोष त्या दोघींकडे पाहतच राहतो. आता हे तिघेही एकत्र पाहून मायाचा पूर्णपणे जळफळाट होऊ लागतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना अनिरुद्धला जाणीव करून देते, आशू आणि अरुंधतीचं एकमेकांवर एवढं प्रेम आहे ना, ते दोघेही एकमेकांशिवाय नाही राहू शकत. दुसरीकडे आता आशू घरी येतो. घरातील सर्वजण हॉलमध्येच असतात. अरुंधती पुढे जाते आणि आशूला विचारते काय, तेव्हा आशू तिला अगदी जवळ घेतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. हे पाहता सर्वजण गालातल्या गालात हसतात. अरुंधती खूप छान लाजते तर मायाचा जळफळाट होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.